मालवण तालुक्यातील कट्टा खालची गुरामवाडी येथे चोरीच्या उद्देशाने घरात घुसलेल्या अज्ञात चोरट्यांनी रोहिणी रमेश गुराम वय पासष्ट या वृद्ध महिलेचा खून केल्याची धक्कादायक घटना सोमवारी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास घडली. घटनेनंतर हल्ला करून संशयित चोरटे पळून गेले. कट्टा खालची गुरामवाडी येथे आज सकाळी अकरा वाजण्याच्या दरम्यान अज्ञात चोरट्यांनी चोरी करण्याच्या उद्देशाने रोहिणी रमेश गुराम यांच्या घरात प्रवेश केला. या दरम्यान झालेल्या झटापटीत चोराने वृद्ध महिलेवर हल्ला केला, ज्यात त्या गंभीररित्या जखमी झाल्या. हल्ला केल्यानंतर चोरटे तिथून पळून गेले. गंभीररित्या जखमी झालेल्या श्रीमती गुराम यांना स्थानिक ग्रामस्थांनी पेंडूर येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. मात्र उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले. या घटनेची माहिती मिळताच पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले आणि पुढील तपास सुरू केला आहे. दरम्यान हल्ला करणारे चोरटे तात्काळ शोधून त्यांच्यावर कठोर कारवाई केल्याशिवाय मृतदेह ताब्यात घेणार नाही, अशी भूमिका नातेवाईकांसह ग्रामस्थांनी घेतली आहे.
आम्ही तिथे
यंत्रणा निष्क्रिय वाटता ती बघा.
म्हणजे बाजूकच अशी घटना घडली.
घ- घ- घटना घडलेली आहे.
मग काय तिथं आळा बसला पाहिजे.
चोरी आता दोन झाले ना.
हो.
कारण आम्ही आम्ही तिथे गेलो ना तेव्हा ती जे म्हणजे होती ती मी मी तिला सांगितलं बायो बायो तोंड उघड, मी पाणी वगैरे भरवलं आणि तिला म्हटलं बोल ना, तुला काय कोणी केलं, काय कोणी केलं, तर डोळे ढापले तिने, बोललीच नाही काय.
कसं आता ती व्यक्ती असली असती तर सांगा काहीतरी समजलं असतं ना काय त्या.
गरीब कुटुंब ना, गरीब कुटुंब.
पण आमका न्याय मिळाल्याशिवाय ना आम्ही बॉडीक सांगा म्हणजे नेवकय देवचो नाही, बॉडी हलवचो सुद्धा नाही ती, जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत.
बघितलं तिथे सगळं ते.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.